अंबड गुन्हेशोध पथकाकडून तीन संवेदनशील गुन्ह्यांची उकल. नाशिक अंबड पोलीस स्टेशन हद्दीत संभाजी स्टेडियम येथे सराईत सोनसाखळी चोर चोरीच्या उद्देशाने आल्याची माहिती अंबड पोलिसांना लागताच गुन्हेशोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून संशयितास जेरबंद केले असता त्याच्याकडून एक पॉईंट पाच ग्रॅम सोने मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक पडळकर यांनी सविस्तर माहिती दिली.
आजच्या कारवाईबद्दल काल आम्हाला जी गोपनीय बातमी मिळाली होती, पोलीस शिपाई अ, तुषार मते यांना गोपनीय बातमी मिळाली की अ, अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, चेन स्नॅचर आहे, तो चेन स्नॅचर पुन्हा चेन स्नॅचिंग करण्यासाठी येणार आहे. त्याबाबत गोपनीय बातमी मिळाल्याने आम्ही सापळा रचून संभाजी स्टेडियम येथे सापळा रचला व सापळ्यामध्ये आरोपी नामे आदित्य एकनाथ सोनवणे याला संभाजी स्टेडियम येथे सापळा रचून पकडले. पकडल्यानंतर त्याला पोलीस स्टेशन आणून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये एक चेन स्नॅचिंग केलेली आहे आणि अर्ली जून महिन्यामध्ये एक चेन स्नॅचिंग केली. अशा दोन चेन चेन स्नॅचिंग त्याने केलेले आहे. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सोनं ज्या ठिकाणी विकलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन ते चेन स्नॅचिंगमधले सोने आम्ही रिकवर केलेले आहे.
मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे.
बरोबर.
किती मुद्देमाल आहेत?
तो एकूण दोन गुन्ह्यातला पंधरा ग्रॅम पंधरा ग्रॅम सोनं आम्ही रिकवर केलेलं आहे.
सर, आपण एक वाहन देखील अ, जप्त केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आरोपी आदित्य एकनाथ सोनवणे याने गुन्हा करतेवेळी आर वन फाईव्ह हे वाहन वापरलेले, ते पण आपण त्याच्याकडून जप्त केलेले आहे.
दुसऱ्या गुन्ह्यात एका संशयिताकडून लॅपटॉप आणि मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच तिसऱ्या गुन्ह्यात दोन दिवसाआधी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत पवननगर स्टेडियम येथे एक चहा विक्रेत्या तरुणास तीन टवाळखोरांनी तीक्ष्ण हत्यारांच्या जोरावर मारहाण करत त्याच्या कष्टाची कमाई लुटून पवननगर परिसरात दहशत निर्माण केली होती.
त्या संदर्भात अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने टवाळखोरांना जेरबंद करत गुन्ह्यात वापरलेली दुचाकी तसेच चोरून नेलेली रक्कम हस्तगत केली आहे. या संदर्भात तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांनी सविस्तर माहिती दिली.
मी A P I Pratapgiri, Pawannagar police चौकीला चौकीचा इन्चार्ज आहे. या ठिकाणी आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड सर, अ, पोलीस निरीक्षक गुन्हे खैर सचिन खैरनार सर आणि तपास पथक आणि मी स्वतः असे दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी एक चहा चहा विक्रेता होता, त्याला पवननगर स्टेडियम या भा- रोडवर आवडून त्याला शौचालयाच्या जवळ घेऊन त्याचे त्याला मारहाण करून बळजबरीने चार हजार तीनशे रुपये काढून नेल्याने या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशन येथे चारशे पंचावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार व इतर कलमान्वये आणि आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्या नऊ तारखेला सेम डेटला आमचे तपास पथकाचे प- अंमलदार आणि अधिकारी यांनी एक आरोपी अटक केला होता. त्यानंतर त्याच्या त्याच्याकडे तपास करून त्याला पो- अ, दुसरा दोन आरोपीचे नाव निष्पन्न केले. त्यामध्ये दुसरा आरोपी देवा पाटील याला सुद्धा काल आम्ही अटक केलेलं आहे. अ, देवा पाटील याची प- पोलीस कोठडी ती अ, सोळा तारखेपर्यंत मिळालेली, सोळा सातपर्यंत, आणि पहिला जो आरोपी आहे त्याला उद्यापर्यंत चौदापर्यंत चौदा सातपर्यंत पोलीस कोठडी मिळाली. यामध्ये आरोपीकडून एक मोटारसायकल, गुन्ह्यात वापरलेले हत्यार जप्त करण्यात आलेले आहे आणि गेलेला मुद्देमाल हे जप्त करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किती मुद्देमाल जप्त केला?
अ, यामध्ये पन्नास हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. उर्वरित मुद्देमाल जप्त करण्याची प्रक्रिया चालू आहे पोलीस कोठडीमध्ये.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.